महायुतीचे घटक पक्ष आज एकत्र इथं आलेले आहेत आणि या घटक पक्षाच्या महत्वाच्या आमच्या पक्षातील सहकाऱ्यांची आजची बैठक आहे जिल्हा परिषदचे सदस्य असतील माझी सदस्य असतील पंचायत समितीचे सदस्य असतील माझी सदस्य असतील नगरसेवक असतील माजी नगरसेवक असतील तालुक्याचे अध्यक्ष असतील ह्या सर्वांची एकत्रित ही बैठक आज या ठिकाणी बैठक म्हणता येत नाही आता हे मेळाव्याचं रूप आहे हा मेळावा या ठिकाणी होतो आहे आणि ज्या पद्धतीने एक रूप होऊन हे महायुतीचे सर्व घटक पक्ष माननीय विजयासाठी यातूनच लोकसभा उमेदवार पंकजाताई ऐतिहासिक विजय प्राप्त करतील असा मला विश्वास वाटतो नाही हेच खरं आहे की महायुतीमध्ये एक लक्षात घ्या की ज्यावेळेस महायुती येते होते आणि महायुती झाल्यानंतर एक रूप व्हायला ज्या ठिकाणी वेळ लागत नाही त्या ठिकाणी विजय सहज होणं आणि त्या विजयाचं रूपांतर ऐतिहासिक विजयात होणं हे साधारणतः शक्य होतं ते आम्हाला बीडमध्ये करता आलं